नमस्कार, आपण पाहताय सीबीएस न्यूज मराठी. माणुसकीला काळिंबा फासणारी सर्वात मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते. करजंगी तालुका जत येथे एका चार वर्षीय मुलीवर बलात्कार करून तिचा दुर्दैवी खून केल्याची माणुसकीला काळिंबा फासणारी घटना गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास घडली आहे. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपेटला होता. या प्रकरणी पांडुरंग सोमसिंग कळी, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार करजंगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे. या घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करजंगी येथे चार वर्षाची चिमुकली मुलगी आजी आजोबांसोबत राहत होती, तर तिचे आई वडील मोलमजुरी करण्यासाठी रत्नागिरी येथे कामाला आहेत. घराशेजारीच पांडुरंग कळी हा आईसह राहत होता. तो मजुरी करत होता. त्याच्या घरासमोरच एक बदामाचं झाड होतं. गुरुवारी सकाळी दहाच्या सुमारास बालिका खेळत खेळत बदाम घेण्यासाठी पांडुरंगच्या घरासमोर आली, तेव्हा त्याने तिला खाऊ देऊन तिच्याशी खेळत असल्याचं भासवलं. त्यानंतर पत्रा शेडमध्ये तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी कोणी नसल्याचं पाहून पांडुरंगने तिच्यावर बलात्कार करून तिचा दुर्दैवी खून केलाय. खुनानंतर कोणाला प्रकार हा निदर्शनास येऊ नये म्हणून तिला पोट्यात टाकून मृतदेह लोखंडी पेटीत लपेटला. दरम्यान नात बराच वेळ कुठे दिसत नाही म्हणून तिची आजी विचारपूस करू लागली. चौकशी करताना शेजाऱ्यांनी पांडुरंग याने तिला घेऊन गेल्याचं सांगितलं. त्यावेळी आजी त्याच्या घराकडे गेली असता तेव्हा पांडुरंग पत्र्याच्या शेडसमोर झोपल्याचं निदर्शनास आलं. त्याला नातीबद्दल विचारणा केली असता माहीत नसल्याचं सांगितलं. असे त्यांनी लोकांबरोबर बालिकेला शोधण्यासाठी मदत करण्याचा बहाणा देखील केला. तेवढ्यात काही लोकांनी उमदी पोलीस ठाण्यात चार वर्षीय बालिका बेपत्ता असल्याचं फोनवरून सांगितलं होतं. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. बालिकेचा शोध घेत असताना पांडुरंग हिच्याबरोबर तिला पाहिल्याचं काही लोकांनी सांगितलं. शोधाशोध करताना लोखंडी पेटीमध्ये बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून टाकल्याचं निदर्शनास आलं. पांडुरंग याला तात्काळ ताब्यात घेऊन उमदी पोलीस ठाण्यात आणलं गेलंय. बालिकेच्या खुनाची माहिती मिळताच परिसरात गर्दी जमली. पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जत येथे पाठवण्यात आला. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.